नमस्कार, Small Moment With Shubhangi या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी सौ शुभांगी जोशी आपणा सर्वांचे स्वागत करते. आज आपण सात्विक या विषयावर बोलणार आहोत. सात्विक अन्न म्हणजे काय? प्रत्येक बाई म्हणा किंवा प्रत्येक स्त्री म्हणा, अन्न शिजवताना हे चांगल्याच मनाने शिजवते. प्रत्येक आई मुलासाठी चांगलंच अन्न बनवणार यात शंकाच नाही. पण ते खरोखर सात्विक होतं का? आपण चाचपडून पाहूया. तुम्हाला एक गोष्ट सांगते. आमच्या लहानपणी आमची आई पहाटे चारला उठायची, म्हणजे अजूनही उठतेच. तो नियम तिचा सातत्याने अगदी न चुकता चालू आहे. पहाटे चारला उठणं आणि देवाला आंघोळ करणं, देवपूजा करणं. थोडक्यात पहाटे चारला उठून देवपूजा झालीच पाहिजे हा आईचा नियम आजही चालू आहे तेव्हापासून. ब्रह्ममुहूर्तावर देवपूजा ही झाली पाहिजे असं तिचं म्हणणं असायचं. आता आपल्या काही परिस्थितीमुळे म्हणा किंवा वेळ नसल्यामुळे आपण जसं वेळ मिळेल तशी कामं करत असतो. पण त्यावेळी त्या स्त्रिया खरोखर म्हणजे घरासाठी खूप काही करत असे. पहाटे चारला उठून आईने ती देवपूजा करणं. बरं, तेव्हा काही प्रत्येक मुलाला अशी वेगवेगळी खोली नव्हती. दोन रूम होते फक्त, एक किचन आणि हॉल. हॉलमध्ये सर्व भावंड आम्ही झोपलेलो. आई पहाटे चारला उठणार, देवपूजा करणार. नुसतीच देवपूजा करून ठेवत नसे. मोठमोठ्याने ते मंत्र म्हणणार, ते मंत्र सगळे आपल्या कानावर पडणार. आम्हाला त्यावेळी राग यायचा, आई हळू बोल गं, आमची झोप मोड होते, आई हळू बोल, आमची झोप मोड होते, असं आम्ही प्रत्येकजण म्हणत असो. पण आज मला आठवण येते काही काही वेळेला की आई तेव्हा करायची ते उत्तम करायची. ते सर्व मंत्रोच्चार कानावर पडायचे. शिवाय ते मंत्र म्हणत असताना, देव देवपूजा करत असताना मधून मधून ती स्वयंपाकही करत असेल. आता तुम्ही म्हणाल की मग एकचित्ताने स्वयंपाक का नाही? तर खरं तर स्वयं देवपूजा झाल्यानंतर मंत्रोच्चार सर्व तिच्या सर्व पोथ्या पाठ आहे, सर्व स्तोत्र पाठ आहे, आमच्याही अंगी तो गुण आहे. सर्व ते मंत्रोच्चार म्हणता म्हणता तो स्वयंपाक ती करायची आणि तिच्या मंत्रोच्चारा मंत्रोच्चाराने भरलेला तो स्वयंपाक असा मस्त खमंग वास यायचा आणि आम्ही पोटभर जेवण करायचो. म्हणजे आमच्याकडे येणारा पाहुणा नेहमी हेच म्हणायचा, वहिनींच्या हाताला खूपच चव आहे. पण खरं तर तिच्या त्या मंत्रोच्चारांनी म्हणा किंवा तिच्या त्या देवाच्या भक्तीने म्हणा, ती जो स्वयंपाक करायची त्यात सर्व सा सात्विकता उतरायची आणि ते अन्न आम्ही लहानपणापासून तर आज तागायत ग्रहण केलं. म्हणून आम्ही आज चारही भावंड खूप सुखी आहोत. तसे तर सर्वजण आपापल्या परीने सुखी राहण्याचा प्रयत्न करतो, पण सुखाची व्याख्या ज्याची त्याची वेगळी आहे. आम्ही चारही भावंड आज कुठल्याही परिस्थितीत अडकलेलो नाही, सर्व सुखी आहोत. याला म्हणतात सात्विक अन्न.
हे सात्विक अन्न आपल्या जेव्हा पोटात जाते, जेव्हा ते मंत्रोच्चार केलेलं अन्न आपल्या पोटात जातं तेव्हा आपलेही विचार खूप चांगले बनतात. त्या पद्धतीने आपण तसं वागायला लागतो, त्या मार्गाला लागतो. तुम्ही जसं अन्न शिजवाल तसे विचार, तुम्ही जसं विचार कराल तसे विच विचार त्या अन्नात उतरतात. तुम्ही ज ज्या प्रकारे ते अन्न शिजवाल त्या प्रकारे ते शिजेल. म्हणून जेवण बनवताना विचार शुद्ध ठेवले पाहिजे, जेणेकरून ते आपल्यासोबत जेवणाऱ्यांच्या पोटात व्यवस्थित जावं. कारण आपल्याला आपली पुढची पिढी घडवायची आहे. आपल्या आईवडिलांनी आपल्याला घडवलं, आपण चांगल्या मार्गाला लागलो. आता आपली जबाबदारी की आपली पुढची पिढी आपण घडवली पाहिजे. मग त्याची ही पायरी चढायला काय हरकत आहे? चला तर मग आपणही संकल्प करूया आणि सात्विक अन्न मुलांना शक्य तितकं देऊया. धन्यवाद.